नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये नुकत्याच सुरू झालेल्या महिला आणि मुलींसाठी पिंक ई रिक्षा या योजनेबद्दल, या योजनेच्या लाभार्थ्यांसाठीची पात्रता काय आहे, या लाभार्थ्यांची निवड कशी केली जाते आणि त्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे कोणती याबद्दल सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, 8 जुलै 2024 रोजी आपल्या राज्यामध्ये राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना आणण्यात आली. आता या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सर्व गरजू मुली आणि महिला यांचा समावेश असणार आहे आणि यासाठी जी लाभार्थ्याची पात्रता दिलेली आहे यामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट अत्यंत आवश्यक आहे, म्हणजेच लाभार्थ्याचे कुटुंब हे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे अनिवार्य आहे. तसेच लाभार्थी महिलेचं किंवा मुलीचं वय हे 18 ते 35 वर्षे या दरम्यान असणे अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि त्या लाभार्थ्याचं किंवा लाभार्थ्याच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 3 लाखांपेक्षा जास्त नसावं. लाभार्थी महिला किंवा मुलीकडे वाहन चालक परवाना असणं अत्यंत आवश्यक आहे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी किंवा माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांनासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. आता या योजनेमध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला कोणकोणती कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे? तर यासाठी सर्वप्रथम आपण ऑनलाईन अर्ज करणं आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड असणं आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि तो दाखला वार्षिक उत्पन्न 3 लाखांपेक्षा कमी असलेला असायला हवा आहे. तसंच बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदार ओळखपत्र म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, चालक परवाना, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र आणि सदर योजनेच्या अटीशर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र. तर अशी ही आवश्यक कागदपत्रे असून आता लाभार्थ्याची निवड जी आहे ती प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे त्या निवड समितीचे अध्यक्ष असणार आहेत आणि त्यांच्याबरोबर इतर 5 सदस्य आणि सदस्य सचिव त्या समितीत असणार आहेत. लाभार्थ्यांची निवड जी आहे ती लॉटरी पद्धतीचा अवलंब करून करण्यात येणार आहे. जर त्या शहरामधील जी काही संख्या ठरलेली आहे त्यापेक्षा कमी अर्ज असतील तर डायरेक्ट जेवढे अर्ज सादर करण्यात आलेले आहेत त्या सर्वांना ई रिक्षा मिळेल आणि लाभार्थी संख्येपेक्षा जास्त अर्ज जर आलेले असतील तर मात्र लॉटरी पद्धतीने निवड करण्यात येणार आहे. मित्रो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला वर्गांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा लाभार्थीची पात्रता काय आहे, त्यासाठी कोणकोणती आवश्यक कागदपत्रे आहेत आणि या पिंक ई रिक्षा योजनेमध्ये कशा प्रकारे लाभार्थीची निवड केली जाते याबद्दलची माहिती त्यांना होईल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, पिंक ई रिक्षा ही महिला आणि युवतींसाठी, मुलींसाठी आहे. जर या योजनेबद्दलची इत्थंभूत माहिती, सर्व माहिती आपल्याला आवश्यक असेल तर या व्हिडिओच्या शेवटी लिंक देण्यात आलेली आहे, त्या व्हिडिओवरती जाऊन आपण सविस्तर अशी माहिती घेऊ शकता आणि आपणही आपला अर्ज दाखल करून या पिंक ई रिक्षा योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रो, व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.